सर्वप्रथम मी उपस्थित मान्यवर व प्रेक्षक यांना नमस्कार करतो. मी Parag Chaudhari Patil, I L S विधी महाविद्यालय प्रथम वर्ष एल एल बीचा विद्यार्थी आहे. आज मी आपणा सर्वांसमोर मतदान जागृतीबाबत दोन शब्द बोलण्यासाठी उपस्थित आहे. पण तत्पूर्वी मी तुम्हाला दोन ओळी ऐकवू इच्छितो. त्या म्हणजे, नाते जोडू वनीकरणाशी, जल आणि मृदा संधारणाशी, वृक्ष तेथे वसेल छाया, लोकसहभागातून घडेल किमया. हीच किमया जर आपल्याला लोकशाहीमध्ये घडवून आणायची असेल तर आपल्या भारतातील जे जागरूक, सुजाण असे मतदार आहे त्यांनी त्यांचा मतदानाचा अधिकार हा बजावणे हे अत्यंत आवश्यक आहे. निवडणुका ह्या पाच वर्षातून एकदा येतात व खऱ्या अर्थाने ह्या निवडणुका आपल्यासाठी आपला जो लोकशाही आहे, आपली जी जगातील सर्वात जुनी व सर्वात मोठी लोकशाही आहे तिच्यामध्ये सक्रिय सहभाग घेण्याची ही एक सुवर्ण संधी असते. आता आपल्याला मिळालेला जो हा मतदानाचा अधिकार आहे तो जर आपल्या सुजाण नागरिकांनी त्यांच्या सतसत विवेकबुद्धीचा वापर करून अंमलबजावणी त्याची केली तरच आपली लोकशाही ही बळकट होऊ शकेल. आता मतदानाबद्दल जनजागृती करणे हे का आवश्यक आहे ते आपण समजून घेऊयात. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर एकोणावीसशे बावन्न साली पहिल्या आपल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आपल्या देशाने एकवीस वर्षावरील सर्व नागरिकांना सर्वसमावेशक असा मतदानाचा अधिकार दिला. त्यामध्ये धर्म, जात, लिंग, वर्ण किंवा इतर कोणत्याही गोष्टीच्या आधारावर भेद करण्यात आला नाही. असा अधिकार उपलब्ध करून देणारा भारत हा त्या काळात पहिला देश होता. म्हणजेच काय, तर पंतप्रधानापासून ते सामान्य नागरिकाला मतदानाचा एकसारखा अधिकार होता. आता जर आपण ज्यांना लोकशाहीच्या दृष्टीने परिपक्व असं समजतो, असा ब्रिटनचं उदाहरण घेतलं, ज्यांच्याकडून आपण संसदीय लोकशाहीचा स्वीकार केला, त्यांच्याकडे महिलांना मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी एकोणावीसशे अठरापर्यंत वाट पाहावी लागली आणि वास्तविकदृष्ट्या ब्रिटनमध्ये लोकशाहीचा उदय हा तेराव्या शतकात झालेला. तेच दुसरीकडे अमेरिका, जे की स्वतःला उदारमतवादाचा पुरस्कर्ता समजते, तशा अमेरिकेमध्ये कृष्णवर्णीय महिलांना त्यांचा मतदानाचा अधिकार प्राप्त करण्यासाठी एकोणावीसशे पासष्टपर्यंत वाट पाहावी लागली. आणि वास्तवामध्ये अमेरिकेत लोकशाही उदयास कधी आली तर अठराव्या शतकात. जो ब्रिटिश विचारवंत जॉन स्टुअर्ट मिल हा होता, ज्याच्याकडून आपण बाय कॅमरलिझमचा विचार स्वीकारलाय, म्हणजे आपल्या संविधानाने, तो असं म्हटलेला होता की भारतीय नागरिक हे अतिशय रानटी आहेत, तसेच बहुतांश भारतीय नागरिक हे निरक्षर आहेत, त्यामुळे त्यांना सरसकट मतदानाचा अधिकार हा देण्यात येऊ नये. परंतु अशा परिस्थितीत देखील आपल्या राज्यकर्त्यांनी दूरदृष्टी ठेवून भारतातील सर्व नागरिकांना सर्वसमावेशक असा मतदानाचा अधिकार दिला. हाच अधिकार एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये भारत सरकारने एकसष्टव्या घटनादुरुस्तीद्वारे अधिक व्यापक करण्यासाठी मतदानाचे वय हे एकवीस वरतून कमी करून अठरा वर्ष केले. आता हा घटनाक्रम सांगण्याची गरज का? तर आपल्या राज्यकर्त्यांनी आपल्याला हा मतदानाचा अधिकार मिळवून देण्यासाठी फार कष्ट घेतले आहे. आणि आपल्या भारतीय नागरिकांची परिस्थिती कशी झाली माहिती आहे का? ताटात पंचपक्वान वाढून आल्यावर आपल्याला त्याचं काहीच महत्त्व राहत नाही. पण जर तेच तुम्ही झगडून मिळवून आणले तरच तुम्हाला त्याचं महत्त्व अस असतं. तर ही जी परिस्थिती आहे ती जर आपल्याला बदलायची असेल, म्हणजे आता तुम्ही बघितलं ना की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तरहून अधिक वर्ष झाली आहे, तरी आपल्या देशात म्हणावं त्या प्रमाणात मतदान होत नाही. मग ही परिस्थिती जर बदलायची असेल तर संत नामदेव म्हणतात त्याप्रमाणे नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. हा मतदानाचा ज्ञानदीप जर आपल्याला तेवत ठेवायचा असेल तर आपल्याला मतदान जागृतीसाठी सातत्याने प्रयत्न करावे लागतील. जाता जाता शेवटी एवढं एकच सांगतो, पदोपदी पसरून निखारे आपुल्याच हाती, पदोपदी पसरून निखारे आपुल्याच हाती, घेऊन या बेहोश धावलो ध्येय पथावरती, कधी न थांबलो विश्रांतीस्तव पाहिले न मागे, बांधू न शकलो प्रीतीचे वा किरतीचे धागे, एकच तारा समोर होता आणि पायतळी अंगार, गर्जा जय जयकार लोकशाहीचा, गर्जा जय जयकार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.